काही काहींना लघवी धरून ठेवता येत नाही, दोन मिनिटं सुद्धा लघवीला उशीर झाला तर कपडे भिजून जातात. त्यामुळं त्याचं सो सोशल जीवन पूर्ण खराब झालेलं असतं. लघवीची समस्या, लघवीला कंट्रोल नसणे किंवा युरिनरी इनकंटिनन्स किंवा लघवीच्या पिशवीची ताकद कमी होणे. काही जणांना खोकल्यावर लघवी बाहेर पडते किंवा शिंकल्यावर बाहेर पडते किंवा वरून जर प्रेशर पडलं तर खालून लघवी बाहेर पडते, अशा पण खूप समस्या आहेत. मानवी जीवन हे खूप समस्यांनी वेढलेलं आहे आणि प्रत्येक मनुष्य कोणत्या ना कोणत्या समस्यांनी ग्रासलेला आहे आणि त्यातली महत्वाची समस्या म्हणजे आरोग्याची. खूप आजार जे आरोग्याच्या समस्या आहेत त्याची कारणं आजपर्यंत माहीत पडलेली नाहीत किंवा त्याचं निदान होत नाही, का तो का होतो हे समजत नाही आणि त्यामुळे त्याची ट्रीटमेंट अनिश्चित असते आणि त्यामुळे ती व्यक्ती त्या समस्येने आयुष्यभर ग्रासलेली राहते. अशीच एक समस्या म्हणजे लघवीची समस्या, लघवीला कंट्रोल नसणे किंवा युरिनरी इनकंटिनन्स. लघवीला कंट्रोल नसणे म्हणजे की लघवी धरून ठेवता न येणे किंवा ती सुटून जाणे किंवा खूप व्यक्तींमध्ये ती ड्रिपिंग, कंटिन्युअस ड्रिप होत असते किंवा काही जणांना खोकल्यावर लघवी बाहेर पडते किंवा शिंकल्यावर बाहेर पडते किंवा वरून जर प्रेशर पडलं तर खालून लघवी बाहेर पडते, अशा पण खूप समस्या आहेत. आता ह्यातल्या हे कॉमन आहे फिमेल्समध्ये, पुरुषांपेक्षा फिमेलमध्ये हा प्रमाण जास्त आहे. ह्याचं कारण आजपर्यंत सापडलं गेलं नाही, पण सगळ्यात मोठं जे ह्याचं डायग्नोज जे केलं जातं ते लघवीच्या पिशवीची ताकद कमी झाली असं केलं जातं किंवा हायपर ऍक्टिव्ह ब्लॅडर ह्या पद्धतीने त्याचं डायग्नोज केलं जातं. पण हायपर ऍक्टिव्ह तो का होतो ह्याचं कारण आजपर्यंत सापडलेलं नाही आणि त्यामुळे ही समस्या ती व्यक्ती कायम ग्रासलेली राहते आणि त्याचा परिणाम त्याच्या सोशल जीवनावर होतो, त्याच्या पर्सनल जीवनावर होतो. तो कुठं बाहेर जायला घाबरतो, बाहेर जायचं म्हटलं तर त्याला सगळ्या गोष्टी फॉर्मॅलिटी कंप्लीट कराव्या लागतात, कारण की लघवी सुटली तर करायचं काय. त्यामुळं त्याचं सो सोशल जीवन पूर्ण खराब झालेलं असतं आणि मग त्याला म्हणजे इच्छा नसते की बाबा चाललंय काय. पण खूपदा ऑब्झर्वेशन असं झालंय की ह्या आजाराच्या मागे मानसिक तणाव एक खूप मोठं कारण आहे. आता मानसिक तणाव म्हणजे काय की जनरली लघवीची पिशवी जेव्हा लघवी लागते त्या व्यक्तीला तेव्हा असा एक नियम आहे की ती शरीराचं सिस्टीम अशी आहे की लघवीची पिशवी ब्रेनला कळवते की मी भरले आणि ब्रेनकडनं आदेश येतो की तुम्ही लघवीला जा आणि मग तुम्हाला सेन्सेशन आता नाही, मग तुम्ही लघवीला जाता. ह्या गोंधळामध्ये तो हायपर ऍक्टिव्ह का होतो, त्याची ब्लॅडरची कॅपॅसिटी कमी का होते लघवी पकडून ठेवण्याची, त्यामाग मानसिक कारण खूप मोठं आहे. आणि होमिओपॅथीमध्ये आम्ही जेव्हा औषधोपचार करतो तेव्हा त्याची मानसिक बाजू सगळी पकडून आम्ही तो अभ्यास करतो आणि त्याचा विषय की मनाचा बारकाईने अभ्यास होमिओपॅथीमध्ये झालेला आहे आणि त्यामुळे ह्या पेशंटची लक्षणं, त्याची मानसिक बाजू ही सगळी बघून शरीराची आणि मनाची ताकद वाढवून आम्ही त्या व्यक्तीची ट्रीटमेंट करतो. आणि ह्या दृष्टीने किंवा ह्याप्रमाणे आम्ही जर ट्रीटमेंट केली तर खूप पेशंटला त्याचा फरक जाणवलेला आहे, खूप पेशंटमध्ये त्याचा उपयोग झालेला आहे, त्याची लघवीला कंट्रोल आलेला आहे, त्याच्या ब्लॅडरची ताकद वाढलेली आहे. जर असं असेल तर आपण दुसऱ्या कोणत्याही प्रचलित औषधांबरोबर आपण होमिओपॅथिक औषधं का घेऊ नयेत? कारण ह्याच्याबरोबर त्या औषधांबरोबर जरी होमिओपॅथिक औषध घेतली तरी त्याचा काही बॅड इफेक्ट नाही किंवा कॉन्ट्रा इंडिकेटरी इफेक्ट नाही, किंवा फक्त जरी होमिओपॅथिक औषधं तुम्ही ह्या आजारामध्ये घेतली तरी त्याचा फायदा त्या रुग्णाला होऊ शकतो.